काळाची आवडी ओढी पडल बाजवा, काळाची आवडी उडी पडल बाजवा, काळाची आवडी पडल बाजवा, काळाची आवडी पडल बाजवा. माय बाप सोडविना तेव्हा, माय बाप सोडविना तेव्हा, सोडविना तेव्हा माय बाप. काळाची आवडी उडी पडल बाजवा, काळाची आवडी उडी पडल बाजवा, काळाची आवडी पडल बाजवा, काळाची आवडी पडल बाजवा.
हो, सोपं करून सांगतो. गजेंद्र उपाख्यानामध्ये आलेला आहे. गजराज होते, गजराज हत्ती म्हणतात त्यांना. हत्तीचे कमीत कमी 50 बायका होत्या, 25 एक भाऊ होतात, 150 पोरे होतात. कितला वय घ्यात, कितला वयनात मोजाय ना नाही, इथला होतात, जे मोजाव ना नाही तिथला होतात. पण ज्या वेळेला मात्र नकराने पाय धरला त्या वेळेला सगळे बाजूला सरले, कोणी सामोरी आलं नाही, कोणी सामोरी गेलं नाही आणि त्या नकरापासून मात्र गजेंद्राला सोडवलं नाही. कारण मरणाच्या टायमाला संत महात्मे सांगतात की बाबा जर का तुम्हाला तुमची आपली सुटका करायची असेल, काळावर मात करायची असेल, तुका म्हणे काळा हाना तोंडावरी भाता भरा हरी नाम बाणे. हरिनाम बाणाचा मात्र भाता जर भरला तर काळ त्या ठिकाणी तुमच्यावर मात्र तुका म्हणे काळ आता करू न शके बळ. काळाचं बळ संपवायचं असेल देवाशी नातं जोडावं लागेल, देव आपलासा करावा लागेल. देवाचं आणि तुमचं आपलं अनादी काळापासूनचं जे नातं आहे ते दुनवून घ्यावं लागेल. आपण सोप्या भाषेत सांगतो अजून.
मन भाऊ बी एकला, आती मी बी एकली, कसं भेटीन काय भेटीन, भाऊनीच पोर करले अशी इच्छा शे. नातं काय होई जाई? हा नातं तर ते नातं दुनावतच तुम्ही. आणि आठी कितला कितला जन्म पैन देव पैन कुटी सण बाहेर पडेल आम्ही, आणि आठी दुनावणी इच्छा नको. या ठिकाणी सुद्धा नातं दुनवून घ्यावं लागेल, कारण संत महात्मे तुमच्या आपल्यावर प्रक्रिया करतात. माथा ठेवून या हात दाविती श्रीरंगाचं रूप, देवाचं रूप दाखवणारे ते संत आहेत. त्या संतांकडे जा, त्यांच्याकडून नातं दुनून घ्या. संत दर्शनी हा लाभ पद्मनाभ जोडियला, जिथून तुटलं तिथे जोडण्याची रीत संतांकडे आहे आणि ती जोडून घेतल्याशिवाय तुम्हा आपल्याला कळणार नाही. पण आमना जीवनात चोचला तर ओढू देतत नाहीत, आमना येणारा पाहुणा आमले ओढू देतत नाहीत. आम्ही गण सोडा आणि इच्छा करतसो, गण इच्छा शे आमनी, पण आमनाकडे आठवडामा एक पाहुणा येस खाणारा. कसा खाणारा? खाणारनी व्याख्या जर सांगितलं अजिबात खतरनाक आहे. आमनाकडे येणारा पाहुणा असले कोंबडी शिवाय काही चालत कसा शिवाय कोंबडी? हा हा, आमना पाहुणा कोंबडी शिवाय खातत, पण कोंबडी काय खास त्या पाहुणाला माहित. पुढे नी आगस नी मागली खास, जिले खावानी अक्कल नाही तिले पाहुणा खास. आता तो पाहुणा कसा होईल मग? जी कोंबडी मी काय खाई राहिलो हाय तिला समजत नाही, ती कोंबडीला पाहुणा खाई जास आणि ह्या बी मीठ मिरचीला असं खाऊ लागतस, कशी होई कोंबडी? हा खतरनाक विषय. आमनाकडे एक आजोबा होतात, त्यासनी कोंबड्या
नका सांगू नका ते.
त्या आजोबाले थोडासा त्रास होता. बाबा थोडा थोडा टाइमला कोणले होता त्रास?
बाबाला.
बाबा जवळ काढे प्युअर गावठी तूप.
असं हिरवं हिरवं गार
कोंबडी
असा आवाज होना त्या कोंबड्या अशा घेराव्या मारे. बाबा तुपलं बदका का टाकी
कोंबडीच कडे.
आणि टाकरे टाक कोंबड्या फचर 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 फचर. आमना शेजारीच होतात बाबा म्हणून सांगाय बुवा. मी देखेले तुमले चीशी राहिनी ना, देखेले चीस नाही येत आणि ऐकेले चीस वाचून राहत. आणि जठे कोंबडी लेवाली आहेत ना त्या काय सांगितलं अशी द्या. आता अशी कोंबडी कोणती राही बाबानं अशी कोंबडी मागितली. आता तेसले काय माहिती आहे कोणतं तूप खायला कोंबडी आहे. जी कोंबडीले आहे माहित नाही मी काय खाई राहिलो.
कुंकोनिया घर नासियले, कुंकोनिया घर नासियले.
हा संत महात्मे म्हणतात तुमचा आहार तो नाही. तुमचा जर तो आहार राहिला असता तर तुम्ही जन्माला आले की लगेच मात्र वाघासारखे पळाले असते मागे कोंबडीच्या. तुमचा आहार तो कोल्ह्या कुत्र्यांचा आहे. कोणाचा आहे? जसं आहार घ्याल तशी वृत्ती होईल आणि आहार बदलून घेतला तर आनंद वाढेल. सुपाच्य असं दूध पाजून मोठे झालेलो तुम्ही आपण. देवाने आईच्या उरामध्ये दुधाची निर्मिती केली. कोणासाठी? तुमच्या आपल्यासाठी. तुम्ही आपण दूध पिऊन मोठे झालेलो आहोत. कोंबडी बकरी खाण्याचं आपलं जीवन नाही. आणि जर का तुम्ही कोंबडी बकरी खात राहिले मरणाच्या टायमाला काय याद येईल? एक आजोबा मरण टाइमले असं करायला, बाबा पिंटीनी याद येस का? बाबा नानाल बोलावू का? बटाजण विचार करेत बाबा बटाच नाही म्हणस म्हणे. एक आजीबाई एकदम सुज्ञ होती. आजीबाईला माहित होतं मी बाबाले आमना घर बन्न की पिवे पाणी देऊ म्हणे. मी विचारी असे बाबा पिवे पाणी लावू का? मरण टाइमले पिवे पाणी. जे याद राहील तेच तुमले मरण टाइमले याद येईल. का नको तुम्ही आपण आतापासून जाग झालं पाहिजे. हा जाग व्हा, उठा जागे व्हा रे आता, स्मरण करा पंढरीनाथा, भावे चरणी ठेवा माथा, चुकवी व्यथा जन्माच्या, जन्माच्या व्यथा चुकवण्यासाठी, प्रपंचरूपी संसार तरुण जाण्यासाठी नाव धड करा सहस्र नामाची, जेणे भवनदीची थडी पावे. भवनदीच्या पैल काठाला जायचं असेल तर सगळ्यांनी मोठ्या प्रेमाने माझ्या परमात्म्याचा नामोच्चार करा. जय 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 जय
जय जय विठोबा रखुमाई. जय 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 विठोबा रखुमाई. जय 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 विठोबा रखुमाई. जय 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 विठोबा रखुमाई. जय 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 विठोबा रखुमाई. जय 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 विठोबा रखुमाई. जय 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 विठोबा रखुमाई.
सोपी गोष्ट आहे, काही कठीण नाही. एकदा जीवन जगताना आपला प्रपंच करणं कठीण आहे, पण माझ्या परमात्म्यांच्या भक्तिसूत्राचा विचार समजून घेणं कठीण नाही. तुका म्हणे सोपे आहे सर्वाहुनी, शहाणा तो धनी घेतो येथे. शाण्यांनी मात्र भक्ती करायची आहे आणि तुमचा पाठोवा करून मात्र तुमच्या मागे येणाऱ्या पिढीला तो वसा शिकवायचा आहे. कारण संत महात्मे सांगतात, ज्याप्रमाणे आंधळ्याला घेऊन जाणारा डोडस माणूस पाहिजे असतो. जाऊ द्या ना, काय बट असतं चित्ती टोपी मान तो हार मा घुशी घ्या इटो बाराक माय बी कोणी खरं नाही, खरं का कोणी मनतून कोणीच खरं नाही. बोला ते सगळा जर मी सांगतो तसं बोल ज्या डायरेक्ट टाळ्या नको वाजवा. तुम्ही म्हणजात ज्ञानदेव जनाबाई, तुम्ही म्हणजात सोपान काका मुक्ताबाई, तुम्ही म्हणा ज्ञानदेव
देव जनाबाई सोपान काका मुक्ताबाई.
तुम्ही बी माईक मा बोलू नका, हा म्हणजे त्यासना आवाज बी माहीत पडेल, तुम्हाला आवाज बी माहीत पडेल. मंडई पुरुष मंडळी ज्ञानदेव जनाबाई आणि ताई मंडई सोपान काका मुक्ताबाई. बोला ज्ञानदेव जनाबाई,
ज्ञानदेव जनाबाई. ज्ञानदेव जनाबाई. ज्ञानदेव जनाबाई.
ज्ञानदेव जनाबाई,
ज्ञानदेव जनाबाई.
सोपान काका
देव जनाबाई.
खिचडी आमनी जिरी गई. मर्दाय जोनी काय लाई दिनं वटर वटर कवायस ना जिरे घेत दूर ऐकाड आणि आते बोलायला लई राहिना नाही का. संत महात्मा म्हणतात एवढ्या भजनाने पुरवणार नाही. सतत अविरत सततम कीर्तयंतो मा, माझं सतत कीर्तन करणारा भक्त मला आवडतो. ज्यांनी ज्यांनी सतत कीर्तनाची रीत साधूंकडून शिकली ते म्हणतात आमचा कोणावरही भरोसा नाही. सोडविना राजा देशाचा चौधरी अनेक सोयरे भले भले.
सोयरी भले भले
किती जरी सोयरे असले ते मात्र या भवदुःखातून सोडवणार नाहीत.
नाही.
तुका म्हणे तुला सोडविना कोणी एका चक्रपाणी वाचून या.
सोडविना ना कोणी एका चक्रपाणी वाचून या.
देवा वाचून तुमची आपली सुटका कोणी करणार नाही.
नाही.
सुटका व्हावी असं वाटत असेल तर ज्यांनी स्वतःची सुटका केली त्यांचं एकदा भजन करा. ज्ञानेश्वर.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.